मित्रांनो नमस्कार, मी आहे दिनेश रहासे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या हार्दिक हार्दिक मनापासून स्वागत. तुम्ही बघू शकता इकडे पाऊस चालू आहे आमच्या गावात आणि माझे मित्र लाडकी बहिणीच्या फॉर्म भरायचे चालू आहे. तुम्हाला आता दाखवेल मी, चला. इकडे गुडा
हो हो काय काय काम काय?
लड़की वही हो, लड़का बाहर ना देता पैसा.
तुला काम आवाज आहे ना?
लय है के देतो बे. लड़की का पैसा खरीद है. पैसे लाडकी बहिणीला भेटणार का नाही भेटणार हे याची गॅरंटी नाही. आणि यांना यांना दोनशे भेटणार भाऊ. <laughs>